नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, उबाठा गटाचे युवा नेते आदित्य ठाकरे हे सातत्याने आरोप करत असतात आणि आपण प्रामुख्याने पाहिलं असेल की महाराष्ट्रातले उद्योग कसे गुजरातला चाललेले आहेत, महाराष्ट्र कसा गुंतवणुकीत मागे आहे. विशेषतः दावोस या ठिकाणी ज्या पद्धतीने गुंतवणूक आणण्यासाठी सरकारचे प्रतिनिधी जात असतात तर त्याच्यावर सुद्धा ते आक्षेप घेतात, त्याविषयी त्यांचं काहीतरी म्हणणं असतं. ते सुद्धा स्वतः 2022मध्ये दावोसला गेले आणि त्याचा वारंवार ते उल्लेख करत असत, अजूनही करतात की मी दावोसला गेलेलो असताना 80,000 कोटींची गुंतवणूक आणली, आत्ताचं सरकार काय करतंय, अशा पद्धतीने त्यांनी प्रश्न अनेक वेळा विचारलेले आहेत. आणि आत्ता आपण पाहतोय की Devendra Fadnavis आंनी अधिवेशनादरम्यान, आत्ता जे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे त्यावेळेला Devendra Fadnavis यांनी हे स्पष्ट केलं की आपल्याला जवळपास 16 लाख कोटींची गुंतवणूक जी आहे ती आलेली आहे आपल्याकडे याच दावोसच्या दौऱ्यामध्ये. आणि ते सांगत असताना त्यांनी आदित्य ठाकरेंच्या दौऱ्याविषयी सुद्धा सांगितलं. ज्यावेळेला ते दावोसला गेले होते त्यात Devendra Fadnavis यांनी सांगितलं की आदित्य ठाकरेंनी जी काही गुंतवणूक आणली त्याच्यामध्ये अनेक भारतीय कंपन्या होत्या, त्यांची नावं सुद्धा त्यांनी वाचून दाखवली. म्हणजे सगळ्यांचीच नव्हे पण काही नावं त्यांनी वाचून दाखवली की या भारतीय कंपन्यांनी तेव्हा करार केला महाराष्ट्राशी आणि ती गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये येणार होती. त्याच्याविषयी आदित्य ठाकरे फारसं कधी बोललेले नाहीत, फक्त 80,000 कोटींची गुंतवणूक आपण आणली हे ते सांगत असत. आता या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो की आदित्य ठाकरे असो, त्यांचा पक्ष असो किंवा महाविकास आघाडीतले इतर पक्ष असो, नेते असो, हे सगळे वारंवार हे सांगत होते की दावोसला जाण्याची काय गरज आहे, दावोसला कशासाठी जाता, तिकडे जाऊन जर तुम्ही भारतीय कंपन्यांचीच करार करणार असाल तर कशाला दावोसला जाण्याची गरज आहे, इथेच करार करायचे, उगाच एवढ्या लांब कशाला जायचं. म्हणजे घरातून जेवणाचा डबा आणायचा आणि तो जाऊन ताजमहल हॉटेलमध्ये किंवा ताज हॉटेलमध्ये त्या ठिकाणी तो डबा खायचा, जेवायचं तिकडे जाऊन, हे कशासाठी हवंय असा प्रश्न ते विचारत होते. आणि त्याचं कारण हेच होतं की आत्ता जो काही दावोसचा दौरा झाला, Devendra Fadnavis गेले होते, उदय सामंत गेले होते, त्यावेळेला भारतीय कंपन्यांशी करार केले म्हणून आरडाओरडा इथे विरोधक करत होते. आणि म्हणून हा प्रश्न आला होता, मुद्दा आला होता की भारतीय कंपन्यांशी जर करार करायचे तर तिकडे कशाला जायला पाहिजे, इथेच करार करा. त्यावर फडणवीसांनी हे सगळं उत्तर दिलं की स्वतः आदित्य ठाकरे जेव्हा गेले तेव्हाही भारतीय कंपन्यांचीच करार केले अधिक प्रमाणात, मग त्याला काय म्हणणार? तेव्हा सुद्धा आदित्य ठाकरे हे घरचा डबा घेऊन ताजमध्ये गेले होते का जेवायला? तर हे सगळं संभ्रमित करण्याचं जे एक तंत्र आहे ते mahavikasagadhiला चांगलं जमलेलं आहे. याच्यावरच त्यांचं राजकारण आत्तापर्यंत चालत आलेलं आहे. काही काळ लोकांना संभ्रमित करतात सुद्धा, जे आपण लोकसभा निवडणुकीत पाहिलं, पण विधानसभा निवडणुकीत ते चाललं नाही. की आपण एखादं नरेटिव्ह करायचं, काहीतरी सांगायचं, मग लोक लगेच संभ्रमित होतात, लोकांचा विश्वास उडतो एखाद्या व्यक्तीवरचा, एखाद्या पक्षावरचा, सरकारवरचा, आणि त्याचा आपल्याला फायदा मिळेल असा प्रयत्न असतो. आता या संदर्भामध्ये आदित्य ठाकरेंनी जेव्हा Devendra Fadnavis आंनी हे सगळं स्पष्टीकरण दिलंय तेव्हा आदित्य ठाकरेंची काही प्रतिक्रिया आलेली नाही की नाही Devendra Fadnavis खोटं बोलतायत, त्यांनी सगळी खोटी माहिती दिलेली आहे, असं त्यांनी आता सांगितलं पाहिजे. पण प्रश्न असतो की आदित्य ठाकरे असा सवाल जे पत्रकारांच्या समोर जेवढ्या आक्रमकपणे करतात तेवढ्या आक्रमकपणे ते अधिवेशनात बोलत नाहीत. अधिवेशनात त्यांचे वेगळेच प्रश्न असतात, ते आपल्याला कळत नाही, त्याची चर्चाही होत नाही. पण पत्रकार परिषद घेतल्यावर ते उद्योग कसे बाहेर गेले, कशा भारतीय कंपन्यांशीच करार केले गेले याविषयी आक्रमकपणे बोलतात, खिल्ली उडवतात सरकारची. पण ती खिल्ली उडवण्याची नामी संधी पुराव्यासह त्यांना अधिवेशनामध्ये असते, पण तिकडे काही ते विचारत नाहीत. आणि समोर Devendra Fadnavis असतील तर अजिबातच विचारणार नाहीत, कारण Devendra Fadnavis हे सगळे पुरावे घेऊन येतात, कागद घेऊनच बसतात आणि विरोधकांच्या प्रत्येक आरोपाची चिरफाड करतात कपडे फाडल्याप्रमाणे. त्यामुळे तिथे कोणालाही बोलायला जरा भीतीच वाटते की बोलायचं तर पुरावे पाहिजेत. संजय राऊत जे सकाळी बोलतात ते अधिवेशनात बोलता येत नाही, त्यामुळे पत्रकारांसमोर काहीतरी बोलायचं, बाहेर येऊन बोलायचं, अधिवेशनात काहीच बोलायचं नाही. पण शेवटी प्रत्येक वेळेला हे स्पष्टीकरण द्यावं लागतंच आणि लोकांसमोर सत्य येतच, काही कालावधीनंतर असेल पण ते येतच लोकांसमोर. तसं फडणवीसांनी हे सत्य समोर आणलेलं आहे. आता याबद्दल चांगली संधी आहे, अजून अधिवेशन आहे, तर त्या काळामध्ये आदित्य ठाकरेंनी फडणवीसांना खोटं ठरवलं पाहिजे की तुम्ही खोटं बोलताय, मी सगळ्या परदेशी कंपन्यांचीच करार केले, मी भारतीय कंपन्यांचे करार केलेलेच नाही, तुम्ही सांगितलेली नावं सगळी खोटी आहेत. आणि याच्यावर मीडिया सुद्धा प्रश्न विचारत नाहीये. एरवी प्रत्येक गोष्टीसाठी सगळ्यांना प्रश्न विचारणारे आदित्य ठाकरेंना प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही जे आरोप करत होतात की Devendra Fadnavis दावोसला गेले तेव्हा भारतीय कंपन्यांची कशाला तिकडे जाऊन करार केले, काय आवश्यकता होती, इथेच करायचे, तुम्ही गेला होतात तेव्हा भारतीय कंपन्यांची का करार केलेत, हा प्रश्न कोणीतरी विचारला पाहिजे की नाही.
त्यांच्याच म्हणण्याप्रमाणे तुम्ही घरचा डबा घेऊन ताजला का जेवायला गेला तसा प्रश्न विचारला पाहिजे, पण तो कोणी विचारणार नाही, कारण त्यांना खात्री आहे आपण बोलायचं आणि मीडियाने जाऊन ते दाखवायचं एवढंच काम मीडिया करणार हे त्यांना माहिती असल्यामुळे ते पत्रकारांसमोरच बोलतात आणि पत्रकारांसमोर हवे ते आरोप करतात आणि पत्रकार ते दाखवतात, तेच आरोप घेऊन ते त्यांना सोयीची व्यक्ती असेल त्याला जाऊन ते विचारतात. फडणवीस तर अशाला उत्तर देत नाहीत आणि देतात जेव्हा तेव्हा ते अधिवेशनामध्ये बरोबर कागदोपत्री पुराव्याचं उत्तर देतात. ते त्यांनी आता दिलेलं आहे. गुंतवणुकीच्या बाबत सुद्धा त्यांनी सांगितलं की गुजरातपेक्षाही जास्त गुंतवणूक आपल्याकडे आलेली आहे, आपण पहिल्या क्रमांकावरच आहोत, गुजरात तिसऱ्या क्रमांकावर गेलेला आहे. आणि वारंवार जे विरोधक गुजरात कसा पुढे चाललाय, गुजरात कसा पुढे चाललाय याविषयी बोलत असतात, त्यांनी ते बोलणं बंद करून महाराष्ट्र सुद्धा पुढे चाललेला आहे याविषयी पण बोलावं कधीतरी, असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. तर बघूया काय होतंय ते. मीडिया या संदर्भात काही प्रश्न विचारतोय का? आदित्य ठाकरे या संदर्भात पुन्हा पत्रकार परिषद घेऊन फडणवीसांना खोटं पाडतायत का? किंवा आपण त्या दौऱ्यामध्ये किती परदेशी कंपन्यांशी करार केले ती माहिती देतायत का? हे बघूया येत्या काळात स्पष्ट होतंय का ते. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.